नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा तालुक्यातील पळसुंडे निकम वाडी येथे निकम परिवार यांनी कुलदैवताचं पूजन. मोखाडा तालुका हा बहुबल आदिवासी क्षेत्र असून या ठिकाणी बहुतांशी आदिवासी वस्ती गावगावी पाड्या पाड्यांमध्ये वसलेला असा हा आदिवासी समाज निसर्ग पूजक असून रीती परंपरा मार्फत आपल्या आराध्य कुलदेवताची महापूजा संपन्न करतात. आदिवासी समाजातील सर्व लोकांनी आपल्या कुटुंब मिळून दरवर्षी आपल्या कुलदैवताचे संगोपन करून त्याची यात्रा सांग पूजा अर्चना करून जागरण करून देवी देवतांचे रीती परंपरानुसार पूजन केले. यामध्ये निकम परिवारातील सदस्य जे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत यांनीही आदिवासी देवी देवतांचे कार्यक्रम आयोजन करून उत्तमरित्या यशस्वी राबवले. या कार्यक्रमाला बकरी कोंबडे जेवण करून महाप्रसाद दिला गेला. या कार्यक्रमाला सर्व समाजातील लोकांनी जातीभेद न मानता मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावलेली होती. वार्ताहर संदीप राऊत, मोखाडाची रिपोर्ट.
मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आदिवासी निमित्त दरवर्षी कार्यक्रम आयोजित करतात हर अ, तालुक्यामध्ये. तसाच कार्यक्रम निकम परिवार यांनी पण आयोजित केलेला आहे. त्यांच्या कुलदेवतेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण अ, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्याकडे जाऊन घेऊ. सर, काय बोलणार आपण?
प्रत्येक समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये कुळपरिवाराचा कार्यक्रम असतो, हिरवादेवाचा कार्यक्रम असतो, कणसरीचा कार्यक्रम असतो. या पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये आमचा संपूर्ण निकम परिवाराचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला होता. त्याच ठिकाणी आज मुळवटीचा कार्यक्रम आहे. या मुळवटीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळं निकम परिवार आणि सर्व आमचे सगळे सोरे, आमचे सर्व मित्र परिवार सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम इथे एक आदिवासी संस्कृतीचं जतन आणि आदिवासी संस्कृतीचा वारसा जप जोपासण्यासाठी काल रात्रीपासून इथे आमचे भगत, आमचे सर्व ज्येष्ठ सगळ्या सगळे इथं बसलेलो होतो आणि या निमित्ताने ही संस्कृती जोपासण्यासाठी, संस्कृतीचे संवर्धन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही परिवार सगळ्या एकत्र आलो आणि एकत्र येऊन एक आगळावेगळा आनंद असतो आणि समाजाची एक चालीरीती जी असते प्रत्येक समाजामध्ये, ठाकूर असो, वारले असो, कातकरी असो, ढोरकुळे असो, ठाकूर असो, या सर्व समाजामध्ये हे कार्यक्रम केले जातात आणि तसाच हा कार्यक्रम दोन हजार एकोणीस नंतर केल्यानंतर आज मुरडीचा कार्यक्रम या इथं आयोजित केला. आम्ही सर्व कुटुंब सर्व कुटुंब निकम कुटुंबे एकत्र आलो, याच्यासारखा आनंद कुठलाच नाही असं मला वाटतं.
आपण बघू शकता, आदिवासी समाज हा कुठे ते भरकटतोय, इतर अ, समाजामध्ये जातोय आणि अशा वेळेस आपल्यावर पण अ, खूप आरोप होत आहेत. आपण काय बोलणार आहे आपण?
आदिवासी समाजाचं खिचडीकरण खूप मोठ्या प्रमाणात होतं आहे. या ठिकाणी मी राजकारणामध्ये आल्यानंतर अनेकांनी माझ्याबद्दल, माझी आई ज्या ठिकाणी कामाला होते त्या ठिकाणी अनेक माझ्यावर आरोप प्रत्यारोप केले, परंतु माझं कुटुंब हे माझ्याबरोबर आहे, माझा समाज माझ्याबरोबर आहे, याच्यासारखा सार्थ अभिमान मला बिलकुल सार्थ अभिमान मला आहे. म्हणजे माझा समाज, माझं कुटुंब, माझं निकम कुटुंबीय आज या ठिकाणी राजकारणामध्ये सगळ्यांना असं वाटतं का निकम प्रकाश निकम हा खासदारकी लढेल म्हणून काही माणसं माझ्याविरुद्ध अपप्रचार करतात, प्रकाश निकम हा आमदारकी लढेल म्हणून अपप्रचार करतात. मात्र मला आमदारापेक्षा आणि खासदारापेक्षा सगळ्यांपेक्षा माझं कुटुंब प्रिय आहे आणि ते कुटुंब आणि तो समाज जो वारली समाज आहे, जे माझा नुक निकम कुटुंब परिवार आहे तो माझ्याबरोबर आहे. मला आमदार खासदारापेक्षा सुद्धा हा माझा निकम कुटुंब परिवार माझ्याबरोबर आहे. याच्यासारखं माझं सुदैव म्हणजे माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं, माझे सर्व निकम कुटुंबीय, या निकम कुटुंबाच्या प्रती मी जेवढा आभार व्यक्त करू शकतो आणि जेवढं हे करू शकतो, आज माझं सगळं निकम कुटुंबीय आहे, या निकम कुटुंबीय माझ्याबरोबर आहे. त्यामुळे अशा आरोपाला मी भीक घालत नाही.
आपण बघू शकतात, निकम परिवार यांनी उत्तम कार्यक्रम आयोजित करून आदिवासी संस्कृती कशी जपावी या कार्यक्रमाच्या अ, माध्यमातून त्यांनी दाखवलेलं आहे. धन्यवाद सर, आमच्याशी ब- चॅनलशी बोलण्याबद्दल.